अखेर 1 कोटी 68 लाख सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, मोठी खुशखबर आहे. ती म्हणजे कर्मचाऱ्यांच्या माहे जुलै महिन्याच्या वेतनाकरिता निधीचे वितरण, GR देखील निर्गमित. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. राज्य कर्मचाऱ्यांचे माहे जुलै महिन्याचे वेतनकरिता अनुदान वितरित करण्याबाबत शालेय शिक्षण विभागामार्फत दिनांक 17/7/2025 रोजी महत्त्वपूर्ण GR निर्गमित करण्यात आलेला आहे. सन 2025-26 या आर्थिक वर्षामधील शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकरिता अर्थसंकल्पित करण्यात आलेला व वित्त विभागामार्फत ब्रिम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी वितरणास मंजुरी देण्यात आली आहे. यामध्ये सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण, जिल्हा परिषदा माध्यमिक शिक्षण, माध्यमिक शाळांमधील शिष्यवृत्त्या, सर्वसाधारण शिक्षण, सैनिकी शाळा व महाविद्यालये, आर्थिकदृष्ट्या मागास विद्यार्थ्यांना गुणवत्ता शिष्यवृत्ती, महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम, सर्वसाधारण शिक्षण, माध्यमिक शिक्षण, युवक कल्याण कार्यक्रम, क्रीडा व खेळ, महाराष्ट्र राज्य क्रीडा परिषद मार्फत नोंदणीकृत क्रीडा संस्था आदी लेखाशीर्षाखाली निधीचे अनुदान वितरित करण्यात आले आहे. सदर निर्णयानुसार नमूद करण्यात आलेले आहे की वेतन व इतर देयके अदा करीत असताना वित्त विभाग मार्फत वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेले नियमावलीचे पालन करणे आवश्यक आहे. याशिवाय ज्या लेखाशीर्षाखाली निधीचे वितरण केले आहे त्याच लेखाशीर्षाखाली निधीचे वितरण करण्याचे निर्देश देखील देण्यात आलेले आहेत. सदर निधी वितरणाच्या निर्णयामुळे शालेय शिक्षण विभाग अंतर्गत कार्यरत अधिकारी कर्मचाऱ्यांचे वेतन हे विहित कालावधीत अदा केले जाणार आहे.